नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. दहावीची परीक्षा देऊन परतणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तवेरा गाडीला सांगली तासगाव रोडवरील कुमठे फाट्याजवळ भीषण अपघात झाला. विद्यार्थ्यांच्या गाडीला एका मालवाहतूक करणाऱ्या गाडीने जोरदार धडक दिली. यामध्ये गाडीचा चालक ठार झाला असून पाच विद्यार्थ्यांसह नऊ जण जखमी झालेत. जखमींपैकी दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबई, अहमदाबाद, रतलाम, राजकोटमध्ये पश्चिम रेल्वेला हाय अलर्ट देण्यात आला असून दहशतवादी हल्ल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहितीनंतर पश्चिम रेल्वेवरील सर्व स्थानकांवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशात हा इशारा देण्यात आला आहे. आरपीएफ महानिरीक्षक कार्यालयाने पश्चिम रेल्वे स्थानकांवरील सर्व सुरक्षा यंत्रणांना लांब पल्ल्याच्या गाड्यांवर करडी नजर ठेवण्याचा आदेश दिलाय. विशेष करून जम्मूला जाणाऱ्या आणि येणाऱ्या ट्रेन्सवर नजर ठेवण्यास सांगण्यात आले. Bhajpa R S S Narendra Modi विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढाई सुरू झाली. मोदी सरकारने फक्त फसव्या घोषणा करून देशवासियांची दिशाभूल केली. शेतकरी आणि नागरिकांना काहीही मिळाले नाही, मात्र उद्योगपतींना कोट्यवधी रुपये देऊन त्यांची कर्जे माफ केली. भ्रष्टाचाराबाबत समोरासमोर चर्चा करण्याची मोदींची हिंमत नाही, चौकीदार चोर ही नहीं डरपोक भी है, असा घणाघाती हल्ला काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी चढवलाय. देशात आता काँग्रेसची सत्ता येणार असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. माझ्या मागे उभं राहण्यासाठी मी तुम्हाला पैसे देतो आणि विरोधकांना पैसे भेटू नाही राहिले असल्याचे वादग्रस्त वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार रावसाहेब दानवे यांनी केले. जालन्यात प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विकास कामांच्या बैठकीत दानवेंनी हे वक्तव्य केले.
देशातले सारे चोट्टे एक झालेत,
त्यामुळे आपल्या वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असणारे रावसाहेब दानवे या वक्तव्यामुळे अडचणीत सापडले.
मोदीजीला होऊ देऊ नका म्हणून राहिले. तुम्ही मोदीजी संग उभे राहणार का नाही?
पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी देशभरातले चोट्टे एक झालेत आणि जालन्यात मला पाडण्यासाठी जालन्यातले चोट्टे एक झाल्याचेही विधान दानवे यांनी केले.
आपल्याकडे बी सारे चोट्टे एक झालेत आणि रावसाहेब दानवेला पाडा म्हणून राहिले. काहून तर मी मोदीजीचा माणूस आहे.
दरम्यान रावसाहेब दानवे यांच्या या वादग्रस्त वक्तव्याची क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते.
मी तुम्हाला पैसे देतो, त्याला पैसे नाही भेटू राहिले. तुम्ही माझ्या मागे उभे राहणार का नाही? कोणी काही म्हणो, कोणी काही सांगो, देशातले सारे चोट्टे एक झालेत आणि मोदीजीला होऊ देऊ नका म्हणून राहिले. तुम्ही मोदीजी संग उभे राहणार का नाही? आपल्याकडे बी सारे चोट्टे एक झालेत आणि रावसाहेब दानवेला पाडा म्हणून राहिले. काहून तर मी मोदीजीचा माणूस आहे. मी तुम्हाला पैसे देतो, त्याला पैसे नाही भेटू राहिले. तुम्ही माझ्या मागे उभे राहणार का नाही? वर हात करा, कोण कोण पाहू द्या.
भाजप शिवसेना सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली आहे. वीस पैकी एकही मागणी मान्य केली नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीतही घोर फसवणूक केली आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षांच्या विरोधात प्रचार करणार असल्याची भूमिका मराठा क्रांती मोर्चाने शुक्रवारी घेतली. पाच मार्चला औरंगाबादेत राज्यव्यापी बैठक घेण्यात येईल. बैठकीचे स्थळ, वेळ लवकरच ठरवून एकाच वेळी राज्यात आंदोलन व्हावे यासाठी राज्यव्यापी बैठकीत निर्णय घेण्यात येणार आहे.
नगर लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. लवकरच या जागांबाबत निर्णय होणार असल्याचं कळतंय. नगरच्या जागेवर काँग्रेसचे डॉक्टर सुजय विखे इच्छुक आहेत. मात्र राष्ट्रवादीने ही जागा न सोडल्यास विखे कुटुंबीय बंड करण्याची शक्यता आहे. काँग्रेस राष्ट्रवादीने संभाव्य धोका लक्षात घेऊन लोकसभेच्या जागांची बोलणी सुरू केली. यामध्ये नगरची जागा काँग्रेसला सोडून सांगलीची जागा राष्ट्रवादीला घेण्याचा प्रयत्न असल्याचं कळतंय. दरम्यान नगरची जागा काँग्रेसला सोडल्याचं खुद्द शरद पवार यांनी अकलूजमध्ये सांगितल्याची चर्चा होती. मात्र ही चर्चा खोटी असल्याचं राष्ट्रवादीने स्पष्ट केलंय. भारतीय क्रिकेट टीमची अधिकृत किट पार्टनर असलेल्या नायकीने टीम इंडियाची नवी जर्सी लॉन्च केली. वर्ल्ड कप दोन हजार एकोणीसमध्ये टीम इंडिया हीच जर्सी घालून मैदानात उतरेल. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानच्या हैदराबाद वन डे सिरीज आधीच्या पहिल्या मॅचपासून कॅप्टन कोहली आणि एम एस धोनीने टीम इंडियाच्या या जर्सीचे अनावरण केले. कोहली आणि धोनी यांच्यासोबत महिला टीमच्या हरमनप्रीत कौर आणि जेमिमा रॉड्रिग्ज या देखील यावेळी उपस्थित होत्या. मीटू चळवळीवर आधारित मैभी हा चित्रपट बनवला जाणार आहे. विशेष म्हणजे मीटू चळवळीमुळे अभिनेते आलोकनाथ यांचा खरा चेहरा समोर आला. आलोकनाथ यांच्यावर बलात्कार आणि लैंगिक गैरवर्तणुकीचे आरोप केले गेले. तेच आलोकनाथ या मीटूवर आधारित चित्रपटात न्यायाधीशाची भूमिका साकारणार आहेत. विशेष म्हणजे या चित्रपटात आलोकनाथ लैंगिक शोषण कसं अयोग्य आहे यावर चित्रपटाच्या शेवटी भाषणही देणार आहेत. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.